नमस्कार, मी Rahul Kulkarni. हे खरंच आहे की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला 1 रुपया नाममात्र भाड्यावरती ही जमीन दिलेली आहे, तीही 1975 साली. मोठी आहे, माळरानच होतं पूर्वी इथं. साधारणतः 270 वगैरे एकरवरती दिसते ही जागा. आणि मग प्रश्न हाच पडला की मी एवढ्या या इन्स्टिट्यूटनी नेमकं केलं आहे काय? तर ते हॉस्टेल तर बघूच आपण, इंटरनॅशनल गेस्ट हाऊस वगैरे म्हणतात. सर या इकडे, तुमचा परिचयच करून द्या आता मला. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शिवाजी खेंगरे. मी चीफ अकाउंटंट या पदावर इथे काम करतो.
राईट. इथे किती वर्ष झाली तुम्हाला आता?
मी तर 15 वर्ष झाले मला आता.
15 वर्ष?
हो, येस.
15 वर्षामध्ये संस्थेनं टप्प्या, कारण इतक्या मोठ्या ज्या इमारती दिसतात बघा, हे हा जो परिसर आहे तोही दाखवा आपल्या प्रेक्षक.
हो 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 हो.
हे टप्प्याटप्प्याने झालं का कसं? हे हे
टप्प्याटप्प्याने झालं सर. पहिल्यांदा ते आमचं विद्यार्थ्यांचं हॉस्टेल आहे, जे आपण मागाशी चर्चा केली, 6 डिप्लोमा आणि 2 जे कोर्स आहे त्याच्यात विद्यार्थ्यांसाठी जुनं हॉस्टेल आहे.
हे हे विद्यार्थ्यांचं. हां हां
नंतर हे आपण इंटरनॅशनल गेस्ट हाऊस बांधलं, कारण की आपल्याला फॉरेनच्या देशामधून भरपूर ट्रेनिंग मिळते.
राईट. हां
फॉरेनच्या कारखान्यामधले जो स्टाफ आहे त्यांना ट्रेनिंग करण्यासाठी इथे येतात, तर त्यांना राहण्यासाठी चांगली सोय असावी, नाही तर त्यांना मग बाहेर सोय करायची, म्हणून आम्ही ते इंटरनॅशनल.
राईट. हे हे पूर्ण मॅप दिसतोय पूर्ण.
हो हो.
हा एक किती एकरचा कॅम्पस आहे?
म्हणजे पूर्ण मांजरीचा ना,
हा जो इथला जो कॅम्पस आहे तो
मांजरीचा हा 135 एकरचा कॅम्पस आहे.
100, जिथे entry gate, water storage tank, field office, girls hostel, DG house, international guest house, farmers hostel, VSI boys hostel, rector's bungalow, helipad ground, VSI main building, VIP parking, canteen, sales office, bio fertilizer and vermi compost production units, hitech lab.
Yes yes yes. हो हो. Girls hostel, international guest house, yes yes, boys hostel, yes, vermi compost powder.
ठीक, थर्ड काय मग तीन आहेत का लॅब?
हो, हायटेक.
तीन microbiology, correct.
आपण दुपारी जी visit केली, एक लॅबलेस केली, तर पलीकडे एक व्हिजिट आहे आणि इकडे एक लॅब आहे अजून.
Green house, water tank, hitech lab दोन आहेत, ॲग्रिकल्चर हायटेक लॅब एक, agriculture engineering and workshop and back gate.
Yes
आणि हे टप्प्याटप्प्याने तुम्ही हे केलं.
येस
आणि ह्या ज्या गाड्या आहेत हे तुम्ही युजली इथे वापरता?
येस येस, इथे वापरतो.
बरं. अशा किती गाड्या आहेत ह्या?
जर जे गेस्ट आले, आमच्याकडं सध्या एकच गाडी आहे, एकच गाडी आहे.
ओके, राईट. आणि मुख्यत्वे मला वाटतं ऊसाचं तुमच्याकडे जास्त, अर्थात त्याच कारणासाठी असल्यामुळं पूर्ण संशोधन हे ऊसावरती आहे.
येस येस, उसावरतीच आहे पूर्ण संशोधन आमचं.
आणि हे यांचं हे इंटरनॅशनल गेस्ट हाऊस आहे. मी फक्त ह्यासाठी ही वास्तू दाखवली की अशा वास्तूतनं सरकारचं जे म्हणणं आहे की आम्ही हा जो अनुदान आहे त्या अनुदानाचं युटिलायझेशन केलं की नाही ते बघायचं आहे. खरं म्हणजे त्यांच्या युटिलायझेशनचं सर्टिफिकेट तुम्ही देता ना दरवर्षी?
देतो सर, प्रत्येक वर्षी देतो.
हां.
आता ऑडिट तर आमच्या 3 लेवलला ऑडिट होतं आमच्याकडे. कॅगमधून म्हणजे control auditor General CAGमधून retire झालेले अधिकारी आम्ही इथं इंटरनल ऑडिटर म्हणून ठेवलेले आहेत.
CAG.
ते प्रत्येक फाईल 1 रुपयापासून ते प्रत्येक प्रपोजल ते चेक करूनच DGकडे मंजुरीसाठी पाठवतात. त्यानंतर आमचं statutory auditor GS Thorat and company ते येऊन ऑडिट करतात.
ओके.
ते झाल्यानंतर कॅगचे गव्हर्नमेंटचे लोक येतात ऑडिट करण्यासाठी, ते ऑडिट करतात. म्हणजे 3 लेवलला आमचं ऑडिट होतं.
म्हणजे तीन लेवलमध्ये CAGने केल्यानंतर जे कंप्लायन्स असतात ते जनरली काय कंप्लायन्स आहे?
हो, कंप्लायन्स म्हणजे त्यांच्या ज्या ऑडिट करताना त्यांना काही क्वेरी सापडले, बाबा तुम्ही त्यांच्या असं क्वेरी असतात की तुम्ही कारखाने 163 मेंबर आहेत, त्याचे फक्त 25-30च कारखाने वर्गणी देतात, तुमचे बाकीचे 130 देतच नाहीत.
पैसे देतात तुम्हाला. किती प्रतिवर्षी वर्गणी येतात?
5 ते 5.5 कोटी आम्हाला 6 कोटीपर्यंत वर्गणी मिळते.
नाही, पण प्रत्येक सदस्याला किती वर्गणी?
1 रुपया टनाला क्रशिंगला, जेवढं कारखाना क्रशिंग करील त्याच्यावर तो वर्गणी आहे कारखान्याकडनं आणि गव्हर्नमेंटकडनं 1 रुपया आम्हाला ग्रँट मिळतं, रिसर्च ग्रँट.
ओके. ज्याच्याबद्दल आता वाद आहे तो जेवढं क्रशिंग महाराष्ट्रात होईल तेवढं त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्हाला तेवढं.
हो.
समजा महाराष्ट्रामध्ये काय 25 किती आता साधारणतः 2-3 कोटीचं होत असेल की किती?
आता एक नाही, क्रशिंग आपलं 12-13 कोटीचं होतं किंवा 10 कोटी, तेवढं ग्रँट महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे मिळतं.
हां, तेवढं ग्रँट तुम्हाला मिळतं. हां,
आणि जेवढ्या मेंबर शुगर मिल्स आहेत त्या जेवढं क्रशिंग करतील त्याच्यावरती 1 रुपया टनाप्रमाणामध्ये कॉन्ट्रीब्युशन देतात. पण सगळ्या शुगर मिल देतात, फक्त 25 ते 30 शुगर मिल आम्हाला कॉन्ट्रीब्युशन देतात.
बरं बरं, ठीक. आणि म्हणजे साधारणतः 12-13 कोटी रुपये सरकारकडनं तुम्हाला मिळतात आणि त्याचे तुम्ही युटिलिटी काय करता?
येस. त्याचं युटिलायझेशन सर आम्हाला रिसर्चमध्ये भरपूर खर्च आहे. जवळजवळ आमचा 45 कोटी वार्षिक खर्च आहे सगळ्या संस्थेचा. त्यापैकी 25 नाही, त्यापैकी 25 ते 28 कोटी आमचा रिसर्चवरती खर्च आहे.
पण तो काही सगळा रिसर्च नसेल ना?
सायंटिस्टचा पगार, हाय एंड इक्विपमेंट सगळे, नंतर सगळ्या फार्मचा खर्च, तो आमचा 25 ते 28 कोटी खर्च आहे.
राईट. एकदा पुन्हा प्रेक्षकांना आपल्या हे इथला कॅम्पस ह्या हॉस्टेलच्या प्रांगणातनं कसा दिसतो तो बघा. उत्तमच बिल्डिंग आहे, नो डाऊट. फार छान असं वातावरण पण इथे दिसतंय. आणि काय असतं शेवटी लिडरशिप विजनरी असेल तर ती लिडरशिप अशा संस्था उभा करते. मी संस्थेच्या आत्ता दिसणाऱ्या दृश्य स्वरूपाबद्दल बोलतो आहे. त्या संस्थेच्या आडून काय राजकारण झालं असेल, ह्याच्यातनं साखर कारखानदारी ह्याच पैशातनं त्यातनं रिसर्च झाला, त्यातनं खाजगी साखर कारखानदारी खूप मोठ्या प्रमाणात फोफावली. कधी कधी विखे पाटील म्हणतात की मी असा एकमेव नेता असेल की जो नेता सहकारी साखर कारखानदारीला धरून आहे. खाजगी साखर कारखानदार कोण आहेत? आपल्या डोळ्यासमोर जे नावं आली तेच आहेत आणि तेच लोक इथे संस्थेत सदस्य म्हणून पण आहेत. ही वस्तुस्थिती गृहीत धरून सुद्धा एक उत्तम पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर इथे आल्याबरोबर तुम्हाला दिसतं, यात काही डाऊट नाही. छान असं हॉस्टेल आहे, त्यांची मुख्य बिल्डिंग आहे. आणि आता हे जे हॉस्टेल आहे ते बघू, पण त्यांनी मला असं सांगितलं की इकडे काय तुम्ही हे पण केलं काय, एक्सरसाइज, जिम.
जिम, एक जिम केलेली.
पण इथे येणारा कोण आहे मनुष्य जिम?
आता जे विद्यार्थी आहेत ना सर, आपले जे त्या हॉस्टेलला विद्यार्थी राहतात त्यांना पण आपण जिम इथं फ्री केलेली आहे, तर इथं येऊन जिम करतात ते.
विद्यार्थी जे PG आणि डिप्लोमासाठी ज्यांचं ॲडमिशन आहे ते, राईट.
हो, विद्यार्थी आपले. येस, ते इथून जिम करू शकतात.
पण करू शकतात का करतात?
करतात सर.
बर, मुली पण करतात?
हो, मुली पण करतात, पण मुली सध्या <laughs> नाही आहेत तिकडे, पण जास्त मुलंच असतात सगळी.
बर, राईट. तर हे ह्या हॉस्टेलचा एक भाग आहे.
हो.
इथे किती रूम आहेत?
इथं 61 रूम आहेत, 61.
61.
हां,
आणि शेतकऱ्यांसाठीचं जे हॉस्टेल आहे ते शेजारीच आहे ना?
शेतकऱ्यांसाठीच हॉस्टेल शेजारी पलीकडे जाऊया आपण, जाऊया जाऊया पलीकडे.
आपण जाऊ शकतो का? राईट.
येस.
आता हे हॉस्टेल आधी बघून घेऊ.
हो हो.
माझा मुद्दा काय आहे, ह्या निमित्ताने वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट जे महाराष्ट्राच्या विजनरी मुख्यमंत्र्यापैकी एक, चौथी पास असलेले श्री वसंतदादा यांनी काय विजन होतं, म्हणजे त्यांनी जसा खाजगी शिक्षणाची दारं उघडली तशी ही इन्स्टिट्यूट त्यांनी उभा केली दोन मोहित्यांच्या बरोबर.
जे पश्चिम महाराष्ट्रातले साखर कारखानदार होते त्यांच्यावर. ह्या संस्थेचं नाव आधी डेक्कन होतं, आत्ता डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट.
डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट.
नंतर वसंतदादांच्या निधनानंतर त्यांचं नाव ह्याला दिलं. मागं बघा. आणि कुठली एखादी रूम उघडली तर चालेल का?
हो, चालेल ना, समोरची उघड.
वरची बघा.
हो.
बरं, ठीक आहे. तर इथे ह्या फॉरेन डिग्निटरीसाठी केलेली हॉस्टेलची किती रूम आहेत म्हणाल किती?
61, 61 रूम आहेत.
बरं, पण त्याला काही चार्ज करतो का आपण?
तर जवळजवळ आपण सर काय करतो, फॉरेनचे विद्यार्थी आले की त्यांना आपण ते पॅकेज देतो, राहण्याचं, जेवणाची सोय आणि तुमची फी किती असेल ते, तर तेवढी फी आपण.
किती फीस चार्ज करतो?
आता ह्या हॉस्टेलच्या एका रूमचं आपले चार्जेस आहेत 1500 रुपये पर डे.
बरं, एक गोष्ट मला फार खटकली आणि ते श्री शरद पवार यांनी ते दुरुस्त करायला पाहिजे की रिझर्व्ह कॅटेगरीतले जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणामध्ये इथे अजिबात फीस माफी मिळत नाही, which is wrong.
हो.
जे खुल्या प्रवर्गातले म्हणजे मराठा आणि इतर प्रवर्गातले मुलं आहेत, कारण मराठा विद्यार्थ्यांसाठी ती आता संधी आहे आणि त्यांना सारथीतनं ते पैसे परत मिळतात. आणि हे ज्यांनी सामाजिक आरक्षण सगळ्यात आधी देशात लागू केलं त्या संस्थेचे, म्हणजे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आपल्याकडे मंडल कमिशन लागू झालं. त्याच शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली जी संस्था 1989-90पासून काम करते, तर त्या संस्थेतल्या रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत नाही हे फार आक्षेपार्ह आहे आणि त्यांनी ते कसं लक्षात घेतलं नाही हा खरा मुद्दा आहे. पण आता हा भाग, हे यांच्या हॉस्टेलच्या रूम छान. आणि मी हे बारामतीत पण बघितलं की त्यांनी फार उत्तम पद्धतीच्या व्यवस्था प्रत्येक ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत.
हो.
जे फॉरेन डिग्निटरीज आहेत त्यांच्यासाठी पण आहे. हे बघा, ही जरी पब्लिक ट्रस्ट असली तरी तो पैसा शेवटी शेतकऱ्यांचा आहे. ती महाराष्ट्राची ही प्रॉपर्टी आहे. It's not belong to Mister Sharad Pawar, anybody else. पण त्यांनी ते उभा केलं हे मान्य करायला पाहिजे. चांगल्याला चांगलं म्हणायला आपल्याला शिकायला पाहिजे. आपण त्यांच्याबद्दलचे काही राजकीय आपले आक्षेपाचे भाग असतील तर ते आपण नेहमीच बोलतो त्याबद्दल. पण शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये अनेक संस्था ह्या उत्तम पद्धतीने उभा राहिल्या, ह्याबद्दल माझ्या मनात काहीही संशय नाही. आता कधी कधी गोपीचंद पडळकर त्यांना ते प्रस्थापित वगैरे असं म्हणतात आणि त्याचं एक वेगळं विश्लेषण मी केलेलं पण आहे, त्याच्यात तथ्य नाही असंही मला म्हणायचं नाही. पण एक उत्तम पद्धतीची वास्तू उभा करण्यामध्ये, त्याच्यामध्ये एक विजन दाखवण्यामध्ये शरद पवार हे नेहमीच आघाडीवरती असतात असं दिसतं आहे. हे प्रत्येक रूमची अशीच अवस्था आहे.
हो, तशीच आहे. शेजारची पण उघडलेली आहे.
कुठली उघडली? अच्छा, ही पण उघडली.
ही शेजारची.
छान. पण इथे मला समजा यायचं आहे, I am not foreign dignitary, अशा स्थितीत how to book?
Yes. आम्ही तर सर खरं सांगायचं म्हणजे बाहेरच्या लोकांना नाही देत कोणाला. आमचे जे शेतकरी येतात त्यांनाच देतो आणि ते पण आम्ही काय करतो, 1500 रुपये पर डे त्याच्यावर चार्ज करतो.
त्यांनाच येतं.
म्हणजे जे आपलं मेंटेनन्स वगैरे खर्च आहे धरून 1500 रुपये पर डे चार्ज करतो.
राईट. हां, पण ठीक आहे ना, म्हणजे ही चांगलीच गोष्ट आहे. पण ते शेतकरीसुद्धा इथं त्यांचं काही काम असेल तर, किंवा मग त्यांचं पुण्यात काही काम आहे.
हो, शेतकरी एक पुण्यात काम असेल किंवा शेत कारखान्याचे प्रतिनिधी कधी कधी येतात, तर त्यांना आपण संचालक मंडळ आले, त्यांना VSI पाहायचं आहे, तर तिथं ते मग येऊन मुक्काम करतात आणि
ओके ओके ओके. तेही शेतकऱ्यांच्या बरं.
नाही, आता काही लोकांना, आता माझ्यासारख्याला समजा एखादं पुस्तक लिहायचं आहे, उसावरतीच पुस्तक लिहायचं आहे, किंवा अजून कोणाला काही काम आहे त्याला काही 10-15 दिवस इथे येऊन राहायचं आहे, काय ह्या व्हिडिओनंतर तसं होणार आहे की अनेक लोक म्हणतील की VSIमध्ये आम्हाला येऊन राहायचं आहे, 10 दिवस राहायचं आहे, अशा वेळेला what is the rule?
आम्ही त्याच्यावरती. हो.
I mean
उपलब्ध असेल तर देतो सर आम्ही त्यांना देतो.
ठीक आहे. नाही, आता तुम्ही असं म्हणताय खरं. आता हे शेतकऱ्यांसाठीच आहे. कुठे शेतकऱ्यां?
शेतकरी निवास बांधतोय पलीकडे, आपण जाऊ पलीकडे, इथूनच जाऊया समजा.
हां, इथं जाता येईल ना?
हो, अजून सर पूर्ण काम चालू आहे त्याचं.
हां,
आता ह्या 15 दिवसामध्ये होईल त्याचं काम, 15 नोव्हेंबर.
पण तिथे रूम वगैरे तयार आहेत की नाही मग?
हो, आहेत ना रूम तयार. जगतापला बोलवता का आपल्या? जगतापचा नंबर आहे.
हे किती स्टोरेड आहे? हे 3 स्टोरेड आहे.
येस.
हे 3 मजली फॉरेन डिग्निटरीज आणि विद्यार्थ्यांसाठीचं आहे, आणि हे मुलांसाठीचं हॉस्टेल आहे आणि मुलींसाठीचं तिकडच्या बाजूला.
हो हो, मुलांसाठी हॉस्टेल आहे तिकडे पलीकडे.
राईट. आता तुमचा मुलांचा इंटेक टोटल किती आहे?
मुलांचा इंटेक आहे 450.
बरं, मला वाटतं VSIबद्दल इतक्यात पहिल्यांदा इतकं सविस्तर असं विश्लेषण आणि तुम्ही VSIची इमारती वगैरे बघत आहात. चांगला ह्या निमित्ताने ती चर्चा सुरू झाली आणि खरोखर त्याचं म्हणजे महाराष्ट्रात जे काही त्यांना अनुदान मिळतं आहे दोन्ही पातळीवरती, म्हणजे सरकार अनुदान देतं आणि साखर कारखान्याकडनं पण अनुदान मिळतं, तर त्याचं युटिलायझेशन कसं होतं आहे हे खरोखर महाराष्ट्राला जाणून घेणं आवश्यक आहे.
हो.
आणि हे स्टुडंट हॉस्टेल, अरे मेस कुठं लावली का रे?
हो,
चांगलं नाही जेवण? हा, जेवण चांगलं नाही का इथलं? हा विद्यार्थी, आणि मी बऱ्याच विद्यार्थ्यांना विचारलं तर त्यांचा प्रेफरन्स इथला नाही आहे, ते मात्र बाहेर मेस लावतात असं माझ्या लक्षात आलं. अजून काम चालू आहे, पण हे हॉस्टेल बघू शकतो आपण.
काम चालू आहे. रूम पाहू शकतो जरा, आपण रूम पाहूया. हो हो हो, शेतकऱ्यांसाठी.
हे शेतकऱ्यांसाठीचं, राईट, शेतकऱ्यांसाठीचं हे हॉस्टेल आहे. हे वाटतं मला नवीन हे जॉयविल सोसायटी दिसते,
हो, बरोबर आहे,
नदीच्या पलीकडे असलेली जॉयविल सोसायटी, राईट. आता हे करण्यामागचा उद्देश काय?
सर, आपले ट्रेनिंग चालतात ना,
हां हां
महिला शेतकरी आणि पुरुष शेतकरी दोघांसाठी आपण करतो ते.
हां, त्या दोघांसाठीचं हे सेंटर बनवलं. हे पण मुलांचंच हॉस्टेल आहे, राईट.
मुलांचंच हॉस्टेल आहे सर.
VSIची टूर करतोय आपण, महत्त्वाची आहे कारण ह्या निमित्ताने एवढ्या जुन्या जवळपास 75 ते आत्ता 50 वर्ष, तुमची 50शी साजरी झाली मग, तुमची 50शी साजरी झाली की नाही?
हे रूम दाखव ना. 50 आहे सर, आता 19 नोव्हेंबरला आहे.
19 नोव्हेंबरला 50 वर्ष या संस्थेला होत आहेत आणि त्या निमित्ताने जी चर्चा छेडली गेली आहे तर ते त्यात होऊ देत चर्चा.
हो,
एखादी रूम बघता येईल?
चला बघता येईल ना, रूम दाखव रे.
राईट. अशा प्रशासकीय इमारती आणि अशा पद्धतीच्या सुविधा किती आहेत?
आता शेतकरी निवास, इंटरनॅशनल हॉस्टेल, लेडीज हॉस्टेल आणि जुनं हॉस्टेल असे 4 आमचे हॉस्टेल आहेत मोठी मोठी.
पहिल्यांदाच मी पण इथे आलो आहे, समजून घेतो आहे. हां भाई बोलो. अरे भाई आवाज कमी कर जरा. हां हां, डॉर्मेटरी कोणासाठी?
डॉर्मेटरी आहे, डॉर्मेटरी. म्हणजे शेतकरी लोकांसाठी राहण्यासाठी डॉर्मेटरी आहे.
हां,
एका डॉर्मेटरी 20 लोक राहणार आहेत त्याच्यामध्ये.
इथे.
हां, असे 12 डॉर्मेटरी आहेत त्याचे, असे 240 लोक राहणार आहेत त्याच्यामध्ये.
बरं, एका ह्याच्यात आता किती व्यवस्था
याच्यामध्ये 20 लोक येणार आहेत.
ह्या ह्याच्यामध्ये? 20,
इथे एक, इथे इथे एक, इथे एक, 4 लोक.
4 लोक. बरं, पण एवढे लोक येतात का वार्षिक?
हो सर.
तर एक बॅच आमची 250 शेतकऱ्यांची, एक बॅच 250 शेतकऱ्यांची असते.
हां, बरं.
ते 5 दिवस आपण ट्रेनिंग घेतो.
कशाचं ट्रेनिंग असतं ते?
हे ऊस उत्पादन वाढीच्या संदर्भात. उत्पादन वाढीसाठी. जमिनीचे सुपीक.
अरे थांब. हां.
अरे थांब ना थोडं वेळ.
तर हे जे हॉस्टेल आहे, ह्या हॉस्टेलमध्ये आणि ह्या संदर्भातल्या सगळ्या सुविधा तुम्ही बघत आहात. माझा प्रयत्न काय आहे, ह्या निमित्ताने ह्या संस्थेची चर्चा होतेच आहे, तर ही संस्था काम कशी करते, त्याची प्रशासकीय इमारत कशी आहे, ह्या सगळ्यांचे तपशील हे मगाशीचं बघितलेलं आपण हॉस्टेल, ते तुम्हाला कळायला पाहिजे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो की शेवटी हा पैसा
टॉयलेट्स वगैरे कुठे आहेत रे? टॉयलेट्स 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 तर दाखव ना.
महाराष्ट्राचाच आहे. असू देत, पुन्हा एकदा जाऊ बाहेर आपण. आणि त्या निमित्ताने ह्या VSIची एक टूर पण झाली मागच्या बाजूला.
असे बेड आणले सर इथे.
ऊसाची लागवड ह्या क्षेत्रात, अच्छा हा बेड आहे.
हो.
हा बेड आहे.
ऊसाची लागवड. बरं, ह्याचं ऑडिट कोण करतं मग ह्या अशा वस्तूचं? म्हणजे
आता याचं सर आम्ही टेंडर मागवले होते सगळे.
बरं.
टेंडर मागून ई टेंडरिंग आमच्याकडे ई टेंडरिंग आल्यानंतर लोक जे टेंडर भरतात त्यासाठी आमची परचेस कमिटी आहे. DG साहेबांना पण 10 लाखाच्या पुढे गेला तर परचेस कमिटी, परचेस कमिटीचे अध्यक्ष आमचे दिलीपराव वळसे पाटील साहेब आहेत.
बरं,
त्याच्यामध्ये दांडेगावकर साहेब मेंबर आहेत, अजून शेट्टी साहेब.
मग तिथे कार्यकर्त्याची सोय होत नाही का त्यामध्ये?
नाही नाही, कार्यकर्ते स्वयं जे मेंबर आहेत, मग जो टेंडर भरेल, जो लोएस्ट येईल त्याला आम्ही ते काम देतो.
मी असं विचारलं की याच्यात आत्ता जेवढी जमीन आहे त्यापैकी किती जमिनीवरती ऊसाचं संशोधन प्रत्यक्षात होत आहे?
साधारण 250 एकरवरती होतं संशोधन आणि बाकीचं मग आपलं सीड प्रोडक्शन.
275 पैकी दोन.
हां, नाही, तसं आपलं टोटल 700 एकर ऊसाखाली क्षेत्र येतं सगळं.
हां, नाही नाही, इथे इथे इथलं बोलतोय मी तुम्हाला.
हां, इथलं तर साधारण 30-35 एकर संशोधनाखाली येतं.
बरं, 30-35 एकर संशोधनाखाली आहे.
म्हणजे रोटेशनमध्ये येतं ते, म्हणजे अडचणीला वेगळं, कृषीला वेगळं, असं ते साधारण 50 एकरपर्यंत जातं ते.
रेट
शेतकऱ्यांसाठी सर इथं एकत्र जमून त्यांचा कार्यक्रम काय करायचा असेल तर ते लेडीज वगैरे करतात.
यासाठीची व्यवस्था.
स्टेज बनवलं.
ज्या संस्थेची 50वी इयत्ता साजरी होणार आहे त्या संस्थेबद्दलची ही चर्चा सुरू झाली होती आणि त्यामुळं ह्या संस्थेतलं नेमकं काय चाललं आहे, कसं इथे कामकाज होतं, काय लोक करतात, ह्या सगळ्याला समजून घेण्यासाठी आपण इथे पोचलो आणि ते तुमच्यासमोर मांडलं. मला खात्री आहे की जे तुम्ही आजपर्यंत बघितलं नव्हतं, VSIबद्दल फक्त नावच आपण ऐकून असतो, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, तर त्या इन्स्टिट्यूटचा हा सगळा परिसर आहे.
त्या परिसरातली सगळी माहिती मी तुमच्यासाठी या कारणासाठी आणली की याच्यातनं तुमच्या मनामध्ये जे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नाची उकल व्हावी. आणि मला खात्री आहे की बऱ्याच प्रश्नांची उकल झाली असेल. मी त्यांना अनेक प्रश्न विचारले की शरद पवार 1989-90पासून कसे काय अध्यक्ष आहेत, तुमच्या व्हरायटी ज्या जास्त पॉप्युलर व्हायला पाहिजे होत्या तशा का नाही झाल्या. एकूण जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे. कॅमेरामन निकेतन मानेसमी, Rahul Kulkarni, NDTV Marathi, Vasantdada sugar institute, Manjari, Pune.